वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये फरार असणारा आरोपी Nilesh Chavan याला आज पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरनं अटक केली आहे. नेपाळ मार्गे तो भारतामधून पळून लांब जाणार होता, परंतु त्यापूर्वीच पोलिसांचं नेटवर्क हे जागं झालं आणि अखेरकार त्याला भारत नेपाळ बॉर्डरवर बेड्या घातल्या, त्याच्या मुसक्या आवळल्या. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ निलेश चव्हाणनी त्याच्याजवळ ठेवलं होतं आणि ज्यावेळेस वैष्णवीच्या माहेरचे कसपटे कुटुंब त्या बाळा घ्यायला आले त्यावेळेस त्यांनी बंदूक दाखवून कसपटे कुटुंबाला धमकावलं होतं आणि या प्रकरणी त्याच्यावर गुन्हे नोंदवले आहे वारजे पोलीस स्टेशनमध्ये. त्याचबरोबर या निलेश चव्हाणनी त्याच्या बेडरूममधले व्हिडिओ त्याच्या आणि त्याच्या बायकोचे शूट केलेले आहे, त्याबद्दलही त्याच्यावर गुन्हे नोंदवले आहे. त्यामुळे हा Nilesh Chavan हा खूप मोठा हैवान आहे आणि त्याला अटक झाली आहे. त्याचबरोबर हगवणे कुटुंबातील वाद मिटवायला पण हा Nilesh Chavan यायचा, त्यामुळे निलेश चव्हाणला अटक झाल्यामुळे काहीतरी नवीन धागेदोरे पोलिसांच्या हाती लागतील असं बोललं जात आहे.